महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा अलिबाग तालुक्यातील चोंढी येथे दोन हजार बारा साली कॉम्प्युटर सेंटरवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर यांच्यासह एकवीस जणांना अलिबाग सत्र न्यायालयानं सात वर्षांची सक्तमजुरी आणि प्रत्येकी सात हजार तीनशे रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावली चार आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली या घटनेत रुपाली थळे आणि त्यांचे नातेवाईक यांच्यावर शस्त्रांनी हल्ला झाला होता प्रकरणात पंधरा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली असून सरकारी पक्षाची बाजू विशेष सरकारी वकील प्रसाद पाटील यांनी मांडली अकरा नऊ दोन हजार बाराला चोंडी या ठिकाणी रुपाली विजय थळे या केसमधल्या फिर्यादी यांच्या व्ही कॉम्प्युटर क्लासमध्ये ही घटना सुरू झाली आणि त्यानंतर यातले फिर्यादी आणि साक्षीदार यांना दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांचे इतर साथीदार यांनी घातक घातकशास्त्रांचा वापर करून आणि गैरकायद्याची मंडळी जमून अनलॉफुल असेंब्ली फॉर्म करून त्या ठिकाणी फिर्यादी त्यांचे पती विजय थळे आणि त्यांचे इतर काही नातेवाईक आणि त्यांचे स स सा, इतर साक्षीदार यांना या हत्यारांनी मारहाण केली होती या संदर्भात अकरा नऊ दोन हजार बाराला मांडवासागरी पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला होता आणि या खटल्यामध्ये एकूण पंचवीस आरोपींच्या विरुद्ध न्यायालयाने या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध दोषारोप निश्चित केला होता यापैकी एकवीस आरोपींना दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांच्या इतर वीस सहकाऱ्यांना या घटने म्हणजे आरो आरोपी असलेल्या इतर वीस जणांना अशा एकवीस जणांना आज मान्य न्यायालयाने बांधवी कलम तीनशे सात म्हणजे ह्या फिर्यादी आणि त्यांचे पती यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आणि अन्य काही गुन्ह्यांसाठी गंभीर आणि सा साध्या स्वरूपाच्या दुखापती करणं त्याचबरोबर त्यांच्या क्लासमधल्या वस्तूंची नासधूस करणं याच आणि त्यांना मारहाण करून धमकी देणं या सगळ्या गुन्ह्यांसाठी दोषी धरून भादवी तीनशे सातप्रमाणे प्रमाणे त्यांना सात वर्षाची शिक्षा सात वर्ष सप्तमजुरी आणि प्रत्येकी तीन हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे एकूण प्रत्येकी इतर गुन्ह्यांसाठी धरून सात हजार तीनशे प्रत्येकी दंड आकारण्यात आलेला आहे आणि यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण पंधरा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आलेली होती त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या तक्रारदार किंवा फिर्यादी होत्या रुपाली थळे त्यांचे पती विजय थळे त्याच्यानंतर विजय थळे यांची बहीण मनीषा मनोहर घरत आणि त्यांच्या क्लासमधले इतर सहकारी भूषण लक्ष्मण साबळे शिवाजी इटकर हे त्यांचे सहकारी हे प्र जखमी साक्षीदार म्हणून याची त्यांची साक्ष नोंदवली होती आणि एक आणखी गणेश कृष्ण किसनलाल भार्गव हा एक साक्षीदार प्रत्यक्ष ब घटना बघणारा साक्षर होता तसंच या या केसमध्ये इतर जे साक्षर आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाच्या साक्षरांपैकी प्रसाद सुधीर गायकवाड जे घटनास्थळाचे पंच होते तसंच डॉक्टर निशा तेली ज्यांनी या जखमींवरती उपचार केले होते त्यांचीही साक्षर झाली होती तसंच पोलीस अधिकाऱ्यांपैकी तत्कालीन मांडवासागरी पोलीस स्टेशनचे संजय केदारे त्याच्यानंतर किसन गावित पोलीस इन्स्पेक्टर आणि चंद्रकांत मदने तपास अधिकारी या लोकांची साक्ष याच्यामध्ये नोंदवण्यात नौन आलेली होती हा खटला दीर्घकाळ प्रलंबित होता परंतु अंतिम तास त्याचा निकाल झालेला आहे अँड प्रेस